आज अमरावतीच्या सांस्कृतिक भवन येथे युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खासदार Navneet Rana युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्याध्यक्ष या पदावर आहेत. खासदार Navneet Rana या भाजपकडून निवडणूक लढणार म्हणून यासाठी युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने आज अमरावतीच्या सांस्कृतिक भवन येथे ठराव घेण्यात आला आणि तो ठराव मंजूर झाला. अमरावतीच्या जनतेच्या विचाराने भविष्यात मी या मैदानात त्या चिन्हावर लढणार आहे. लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच, त्यावर कोणीही डाऊट घेऊ नये. आम्ही एन डी एमध्ये आहोत, जी माहिती सेंट्रलवरून आली आहे आणि आमची चर्चा Devendra Fadnavis यांच्यासोबत झाली असून आम्ही जो निर्णय घेऊ आमच्या पाठीशी Devendra Fadnavis नेहमी राहतील. सितारों को चमकने से कोई रोक नहीं सकता, सितारा जहाँ पर भी रहे वो अपनी चमक जरूर छोड़ता है. एन डी एची बाजू ज्याप्रमाणे पार्लमेंटमध्ये ठेवली त्याची जाण नरेंद्र मोदी, अमित शाह व Devendra Fadnavis यांना आहे. आज माझ्या पक्षाने मला विश्वास दिला आहे की कोणत्याही निर्णयासोबत ते माझ्या पाठीशी राहतील. जोही निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, Devendra Fadnavis व रवी राणा घेतील त्यांच्या शब्दाच्या बाहेर मी जाणार नाही.
मला वाटते कोणतीही जबाबदारी जेही एन डी एची घटक म्हणून मला देण्यात येईल ते अमरावतीचं मान मी वरतीच करणार आहे, उंचवणारच आहे, तेवढा प्रयत्न मी नक्की करेन.
पानावर लढणार आहात काय सांगाल?
मी एन डी एची घटक आहे आणि आज मी स्वाभिमानचीच पक्षाची खासदार आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये जेही निर्णय देशाचे प्रधानमंत्री आणि आमच्या राज्याचे Devendra Fadnavisजी उपमुख्यमंत्री करतील, रवीजी करतील, त्याच्यासोबत मी राहीन. माझ्यासाठी एवढे दिवस जे आचारसंहिताचे खूप जास्त झाले आहे, कारण अभ्यास एवढा करून घेतला आहे की रिव्हिजनचा वेळ मला एवढी नकोच होता. पण जे सव्वीस तारखे माझे अमरावतीचं पोलिंगचं ठरलेलं आहे, तर जेही आपल्याला अपेक्षित आहे, जेव्हाही योग्य वेळ राहीन त्या योग्य वेळीच ती योग्य निर्णय आपल्याला कळवण्यात येईल.
अमरावती.
मी एवढंच सांगू शकते, जे पदाधिकाऱ्यांची बैठक आज आम्ही घेतली, जे देवेंद्र साहेबांसोबत जे रवीजी बसले, त्यांच्याशी जे बोलणं झालं, त्याच्यानंतर एक अध्यक्षपदा पक्षाचे जे अध्यक्ष म्हणून त्यांनी जे ठराव घेतलं, त्यांनी मला असंच म्हटलं, एक कार्य अध्यक्ष म्हणून या पक्षामध्ये मी काम करत आहे गेल्या तेरा वर्षापासून, आणि त्यांनी एवढंच म्हटलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपण आज एन डी एमध्ये आहे आणि जेही पुढे राहीन, कारण मोदीजींची, अमित शहाजींची, Devendra Fadnavisजींची काही इच्छाप्रमाणे येणाऱ्या भविष्य आणि ज्यांच्या विचारावर आम्ही सुद्धा चालत आहे आणि ज्यांना आम्ही आमचे नेते मानत आहे, तर मला वाटते त्यांनी आज पक्षाचा ठराव घेतलेला आहे. पण असा आजही मी स्वाभिमानचीच एक महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि स्वाभिमानचीच मी खासदार आहे आणि योग्य वेळ, जेव्हा योग्य वेळ राहील त्यावेळीच योग्य निर्णय आम्ही घेऊन आपल्याला सगळ्यांना कळवणार आहे. नको, चमकने से कोई रोक नहीं सकता. सितारा जहाँ पे भी रहे वो अपनी चमक ज़रूर छोड़ता है. आणि तीच आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि राज्याचे Devendra Fadnavis यांच्यापर्यंत आमचे कार्याची, आमची मेहनतीची, आमची तळमळची, जिल्ह्याबद्दलचं प्रेम हा यांच्यापर्यंत या गेल्या पाच वर्षापासून आणि एन डी एची बाजू ज्या पद्धतीने मी पार्लमेंटमध्ये ठेवत आलेली आहे ही जाण त्यांना आहे आणि त्याचेच भरोसे ते प्रत्येक गोष्टीचं पाठपुरावा करून इथपर्यंत आलेले आहे. तर मला वाटतं जेही होईल, आज माझे पक्षांनी मला विश्वास दिला आहे की कोणत्याही निर्णयासोबत ते माझे पाठीशी राहील आणि जेही निर्णय माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितभाई आणि देवेंद्रजी आणि रवीजी करतील त्याच्यासोबत मी त्यांच्या शब्दाचे बाहेर अलीकडे जाणार नाही.
रवी राणा पॉइंटस. एखाद्या परिवारातील एक व्यक्ती दुसऱ्या परिवारामध्ये जाते तेव्हा डोळ्यातून अश्रू येतात. ज्या खासदाराला युवा स्वाभिमान पक्षाने निवडून दिलं त्या त्याला केंद्रीय देशातील सर्वात मोठ्या पक्षामध्ये जर काम करायची संधी मिळत असेल तर युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांचे अश्रू हे आनंदाचे अश्रू आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह हे Navneet Rana यांच्याविषयीचा सर्व निर्णय घेतील. तो भाजपचा निर्णय आहे. आम्ही एन डी एचा घटक म्हणून पूर्ण इमानदारीने त्यांचं पालन करू. जे लोक एन डी एच्या घटक पक्षाचं इन इमानदारीने पालन नाही करतील त्यांना नक्कीच एन डी एच्या माध्यमातून कारवाई करायला लावू. जे लोक एन डी ए सोबत आहेत त्यांनी प्रामाणिक राहायला पाहिजे. येणाऱ्या काळात सगळे एन डी एचे घटक खासदार Navneet Rana यांच्या मंचावर दिसतील प व एन डी एचे घटक म्हणून खासदार Navneet Rana यांचा प्रचार करतील. कोणता कार्यकर्ता जर पक्षाच्या विरोधात जाऊन प्रचार करत असेल तर त्याच्यावर पक्ष कारवाई करणार आहे आणि एन डी एच्या प्रत्येक पक्षाने जो मोदीचे हात मजबूत करण्यासाठी काम करणार नाही, एन डी एचे घटक म्हणून प्रत्येक पक्षाने त्या कार्यकर्त्यांवर कारवाई केली पाहिजे.
भाजप पक्षातला तो कधी सुरू होईल सा साधारणतः आणि कधी प्रवेश होईल?
असे आहे, देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांनी मला संकेत दिलेले आहे आणि त्या संकेताच्या आधारावर राष्ट्रीय कार्यकारिणी युवासेना पार्टीची, महाराष्ट्राची कार्यकारिणी आणि तालुका जिल्हास्तरीय कार्यकारिणी सगळ्यांनी एकमताने ठराव घेतला. देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब जो काही निर्णय संकेताप्रमाणे घेतील त्याप्रमाणे आमचं पूर्ण एकमतानं त्यांना पाठिंबा आहे. एन डी एचे घटक म्हणून राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी युवासेना पार्टीच्या एका कार्यकर्त्याला आम्ही खासदार बनवलं. त्या खासदार बनल्यानंतर त्यांनी देशामध्ये जे नाव उंचवलं त्याची दखल देशाचे पंतप्रधानांनी घेतली, देशाच्या गृहमंत्र्यांनी घेतली, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी घेतली. तो आम्हाला अभिमान आहे. आणि केंद्र केंद्र लेवलवर, देशा लेवलवर जर नवनीत राणाला संधी मिळत आहे काम करायची मोठ्या पक्षामध्ये, तर नक्कीच आमचा सगळे एकमताने पाठिंबा घेतलेला आहे आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत करून एन डी एचे घटक म्हणून युवा स्वाभिमान पार्टी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी राहील आणि तीन लाखापेक्षा जास्त लीडनी Navneet Rana अमरावती जिल्ह्यात निवडून येतील असा विश्वास मी भाजपाच्या सगळ्या नेत्यांना देतो आणि एन डी एचे सगळे घटक म्हणून आम्ही काम करू. आणि जे लोक जे काही एन डी एमध्ये राहून जेव्हा दिवा विझतो तेव्हा तो फडफडतो अशा प्रकारची परिस्थिती ज्या लोकांची आहे, जे खऱ्या अर्थानं एन डी एमध्ये राहून फडफड करत आहे, ते सगळे सगळे लोक आपल्याला एन डी एच्या घटक पक्षासोबत एका मंचावर दिसतील नवनीत राणाचा प्रचार करताना.
भाऊ, न- आता भाभींनी बोलताना असं म्हटलं आहे की न- मी सध्या जिल्ह्याची लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीच्या हातात नेहमी कमळ असते. कधी अधिकृतपणे कमळ हाती घेणार आहे?
मी सांगितलं ना, त्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये युवासेना पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे महिलांच्या आणि त्या आत्तापर्यंत त्याच पदावर आहे. जेव्हा असा जे संकेत मला दिलेले आहे त्या संकेताप्रमाणे जेव्हा अधिकृत घोषणा होईल तेव्हा त्यांना पहिले पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. आम्ही एक मताने ठराव घेऊन त्यांना एक पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यावर अंतिम निर्णय अंतिम घोषणा झाल्यानंतर नक्की होईल, जेव्हाही होईल त्याचं आम्ही स्वागत करू.
भाऊ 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 मला सांगा एक मिनिट.
आजचा भाऊ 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 आज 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 अनेक कार्यकर्ते जे आहेत ते अ, भावूक झाले.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नितीन घ्या.
हा कार्यकर्ता मेळावा होता की निरोप समारंभ होता बाबा?
तर असं आहे की अत्यंत कमी वेळामध्ये मोजक्या कार्यकर्त्यांना आम्ही इथे बोलवलं. लाखोच्या संख्येमध्ये युवासेना पक्षाचे सदस्य आहे या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यकर्ते भावूक झाले, अनेकांनी त्यांना मेसेज टाकले, अनेक इथे डोळ्यातून अश्रू काढले. पण मला असं वाटतं की कार्यकर्ता हा इमोशनल होणं साहजिक आहे, त्याला दुःख होणंही साहजिक आहे. एखाद्या परिवारामधला व्यक्ती जेव्हा दुसऱ्या परिवारामध्ये जाते तर त्यासाठी आपल्या जुन्या आठवणी डोळ्यासमोर येतात, तर डोळ्यातून अश्रू पण निघतात, पण ते अश्रू आनंदाचे पण असू शकतात. कारण एका ने एका खासदारांना ज्यांना युवा पार्टी निवडून दिलं त्यांना केंद्रीय देशातल्या सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये जर काम करायची संधी मिळत असेल तर मला असं वाटते युवा पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे अश्रू हे आनंदाचे आहे. हे जरी दुःखाचे असतील तर त्याच्यामध्ये आम्ही आमचा आनंद समजून ते अश्रू पिण्यासाठी तयार आहे. अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी देशाचे पंतप्रधान मोदीजी काम करत आहे. राज्याला पुढे घेण्यासाठी, देशाला पुढे नेण्यासाठी जर देशाच्या पंतप्रधानासोबत आम्हाला एक खासदार आमचा देता येईल तर आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्याच्यामध्ये सार्थ आहे आणि त्या प्रत्येक दुःखी कार्यकर्त्याचं सोबत ताकदीने मी उभा आहे. युवा पार्टी उभी आहे आणि युवा स्वाभिमान का पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सदैव काम करत राहणार.
भाऊ भाऊ शेवट.